मंडळी, यंदा आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी Jaya Ekadashi साजरी केली जाणार आहे. आपल्या हिंदू धर्माच्या दिनदर्शिकेनुसार Jaya Ekadashi सात फेब्रुवारी रोजी रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होत आहे, जी आठ फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांनी समाप्त होईल. आपल्या धर्मामध्ये उदय तिथीला नेहमीच मान्यता असल्याने आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी Jaya Ekadashi चे व्रत केले जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार Ekadashi चे पारण दुसऱ्या दिवशी म्हणजेच नऊ फेब्रुवारीला असेल, जेव्हा या दिवशी द्वादशी तिथी येईल. अशा स्थितीत पारणाचे शुभ मुहूर्त सकाळी सात वाजून चार मिनिटांनी सुरू होईल आणि नऊ वाजून सतरा मिनिटांपर्यंत असणार आहे. मंडळी, पद्मपुराणात भगवान श्रीकृष्णाचे शब्द सांगितले आहेत, ज्यात असे म्हटले आहे की जो कोणी या Ekadashi चे व्रत पाळतो त्याला वेदनादायक पिशाच जीवनापासून मुक्ती मिळते, म्हणजेच त्याला या जन्मात जावे लागत नाही. राजा हरिश्चंद्राने या Ekadashi च्या दिवशी उपवास करून आपल्या जीवनातील घटना आत्मसात केल्या होत्या. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील Ekadashi तिथीला Jaya Ekadashi म्हणतात. यंदा आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी Jaya Ekadashi आहे. पुराणातही या Ekadashi चे मोठे महत्त्व सांगितले आहे. धार्मिक ग्रंथांमध्ये असे म्हटले आहे की मृत्यूनंतर व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार भूत आणि पिशाच नावाच्या विविध अदृश्य जगात जावे लागते. Jaya Ekadashi ला या आश्रित जगांपासून मुक्ती मिळते असे म्हटले आहे. Ekadashi चे व्रत पूर्ण विधिपूर्वक पाळल्यास भगवान विष्णूचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतो. यासोबतच सर्व पापांपासून मुक्ती मिळते. मंडळी, पौराणिक कथेनुसार हा दिवस खूप शुभ मानला जातो. भगवान श्रीकृष्णानेही या व्रताबद्दल युधिष्ठिरांना सांगितले होते की हे व्रत केल्याने ब्रह्महत्येसारख्या पापांपासूनही मुक्ती मिळते. हे व्रत पूर्ण भक्तिभावाने पाळल्यास त्याला भूतप्रेतांचा त्रास सहन करावा लागत नाही असेही मानले जाते. एका आख्यायिकेनुसार एकदा देवाने स्वर्गातील नंदनवनात एक उत्सव आयोजित केला होता. या उत्सवात सर्व ऋषीमुनींनाही आमंत्रित करण्यात आले होते. या महोत्सवात गंधर्व व गंधर्व मुलींचा नृत्य व गायनाचा कार्यक्रम होता. उत्सवादरम्यान अचानक पुष्पवती नावाच्या नर्तिकेची मल्यवान नावाच्या गंधर्वावर नजर पडली आणि तिला तो आवडला. यानंतर दोघेही एकमेकांकडे पाहू लागले. पुष्पवती आणि मल्यवान एकमेकांकडे बघण्यात इतके तल्लीन झाले होते की आपण उत्सवात उपस्थित आहोत हे त्यांच्या लक्षातही आले नाही आणि दोघेही आपली मर्यादा ओलांडून जवळ आले. हे पाहून सोहळ्यात उपस्थित असलेले सर्वच अस्वस्थ झाले. यानंतर इंद्रदेवाने पुष्पवती आणि मल्यवान यांना शाप दिला की ते पिशाच जगात भटकतील आणि आतापासून त्यांना स्वर्गात स्थान मिळणार नाही. यानंतर ते दोघेही मोक्ष शोधण्यासाठी हिमालय पर्वत रांगामध्ये पिशाचांच्या रूपात भटकू लागले. दोघांनाही आपल्या चुकीबद्दल पश्चाताप झाला आणि नारद मुनींनी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील Ekadashi च्या दिवशी व्रत करून भगवान विष्णूचे ध्यान करण्यास सांगितले.
हे त्यांना पिशाच योनीतून मुक्त करेल. यानंतर त्यांच्या विनंतीवरून पुष्पवती आणि मल्लवान यांनी या तिथीचे व्रत ठेवले आणि विधी केले. त्यामुळे त्यांना पिशाच प्रजातीपासून मुक्तता मिळाली. यामुळे Jaya Ekadashi च्या दिवशी पिशाचांच्या दुनियेत भटकणाऱ्या लोकांना मुक्ती मिळते आणि त्याचवेळी पितरांनाही सुख मिळते. याशिवाय वैकुंठ धाममध्ये श्री हरींच्या चरणी निवास करता येते. अशी या Ekadashi ची पौराणिक कथा आहे. मंडळी, Jaya Ekadashi चे व्रत तीन प्रकारे केले जाते. उपाशी राहून, फलाहार करून किंवा फक्त पाणी पिऊन. परंतु आजच्या धकाधकीच्या जीवनात असे कठोर व्रत करणे सर्वांना शक्य होईल असे नाही. म्हणून शास्त्राने यावर पर्याय सुचवला आहे, तो म्हणजे नामस्मरणाचा. Ekadashi ही विष्णूंची प्रिय तिथी. त्यानुसार त्यानिमित्त विष्णू सहस्त्रनामाचे पठण किंवा श्रवण करणे, विष्णूंना भक्तिभावाने तुळस वाहणे किंवा गरजू लोकांना यथाशक्ती दान केले तरी Ekadashi चे पुण्य पदरात पाडून घेता येते. देव भावाचा भुकेला असे संतांनी सांगून ठेवले आहे. त्याला अपेक्षित असलेले निस्सीम भक्ती आणि प्रामाणिकपणा त्याच्या सेवेत अर्पण केला की व्रतपूर्ती झाले असे समजण्यास हरकत नाही. मंडळी, Ekadashi च्या दिवशी अंघोळ केल्यावर पूजेच्या ठिकाणी स्वच्छता केल्यानंतर तिथे गंगेचे पाणी शिंपडावे. नंतर चौरस किंवा पाठावर पिवळ्या रंगाचे कापड घालून नारायणाची मूर्ती ठेवावी. भगवान विष्णूचे ध्यान करून व्रताचा संकल्प सोडावा आणि नंतर भक्तिभावाने आणि प्रेमाने त्याला धूप, दीप, चंदन, फळ, तीळ आणि पंचामृत अर्पण करावे. नंतर व्रताची कथा वाचून आरती करावी. त्यानंतर दिवसभर उपवास ठेवावा. रात्री फलाहार करू शकता, पण फक्त गोड फळे खावीत. शक्य असल्यास रात्रभर भजन कीर्तन करून जागरण करावे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला स्नान करून दान करावे आणि मगच अन्न ग्रहण करावे. उपवासाच्या दिवशी कोणाची निंदा करू नये आणि मनात वैर वा क्रोध भाव आणू नये. ज्यांना हे व्रत करायचे आहे त्यांनी दशमीच्या तारखेपासून उपवासाच्या नियमांचे पालन सुरू केले पाहिजे. नियमानुसार दशमीच्या रात्री उपवास ठेवणाऱ्यांनी सात्विक भोजनच करावे. कांदा आणि लसूण घालून बनवलेले तामसिक अन्न घेऊ नये. तसेच डाळ, चणे आणि बेसन पिठापासून बनवलेल्या गोष्टी खाऊ नयेत. मध खाणे देखील टाळावे. व्रत पूर्ण होईपर्यंत पूर्णपणे ब्रह्मचर्य व्रत पाळावे. मंडळी, Jaya Ekadashi च्या दिवशी आपले वर्तन शुद्ध ठेवा आणि तुमचं बोलणंही शुद्ध असू द्या. मांस आणि मद्याचे सेवन आजच्या दिवशी करू नये. आजच्या दिवशी दुष्कर्म करू नये आणि कोणाचीही निंदा करू नये. आजच्या दिवशी कोणालाही फसवू नये. त्याशिवाय आजच्या दिवशी फसव्या गोष्टींच्या आहारी जाऊ नये. Jaya Ekadashi च्या दिवशी सेवेची भावना मनात ठेवा आणि गरिबांना मदत करून दानधर्म करावे. मंडळी, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जो अशा प्रकारे Jaya Ekadashi चे व्रत करतो त्याला नीच योनीतून मुक्ती मिळते आणि त्याच्या दुःखांचा नाश होतो.